Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. काही दिवसापासून शिक्षण सेवकासंदर्भातल्या अपडेट्स किंवा आपले जे काही नियोजन होतं ते थोडंसं मंदावलेलं, म्हणजे थंड झालेलं होतं. त्याचं कारण असं होतं की जो मेळावा आपण नियोजित मेळावा आपण साताऱ्यामध्ये किंवा इतर ठिकाणी जो काही नियोजन करत होतो, परंतु माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदय यांची तारीख न भेटल्यामुळं, त्यांनी तारीख न दिल्यामुळं आपला हा जो काही मेळावा आहे हा मेळावा अजूनही तसाच पेंडिंग आहे. परंतु पुढील काही दिवसामध्ये पुन्हा एकदा आपण त्याच्यावरती तारखेसाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु पुढे जाऊन अनेक जण कोर्टामध्ये जाण्यासाठीची चाचपणी करत आहेत आणि याबाबत मला अनेक जण विचारतात की सर, कोर्टामध्ये गेलं तर आपल्याला न्याय मिळणार नाही का, किंवा कोर्टामध्ये आपण का जायचं नाही. तर यासाठी मी हा आजचा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवतो आहे. मित्रांनो, 2019मध्ये ज्यावेळेस शिक्षणसेवक जो काही कालावधी कमी व्हावा यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले. आज जे 6,000 ते 16,000 तुम्हाला मिळत आहे ते त्यावेळेस आम्ही जे काही प्रयत्न केले होते त्याचं फलित म्हणून आज तुम्ही 16,000 रुपये घेत आहे. आता त्यामध्ये काय झालं होतं की आम्ही पिटिशन दाखल करण्यासाठी जे ॲडव्होकेट होते, ॲडव्होकेट सचिन देशमुख साहेब, आम्ही यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल करण्यासाठी आमचे त्यावेळेसचे जे याचिकाकर्ते होते राम जाधव सर असतील, वैभव फटांगरे सर असतील आणि आम्ही त्यामध्ये पुढील नियोजन केलेलं होतं. आणि ज्यावेळेस आम्ही ॲडव्होकेट साहेबांना, देशमुख साहेबांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की सदर याचिका आम्हाला याच्या माध्यमातून आपलं संघटनेच्या माध्यमातून दाखल करायची आहे आणि त्यासाठी म्हणजे आपल्याला दाखल करता येईल का, तर माननीय देशमुख सरांनी ॲडव्होकेट जे आत्ताचे म्हणजे त्यावेळेस जे ॲडव्होकेट होते आपले संभाजीनगरचे, छत्रपती संभाजीनगर हायकोर्टाचे, ते आत्ता मुंबई उच्च न्यायालयाला जज म्हणून गेलेले आहेत. म्हणजे आपण वकीलसुद्धा देताना त्यावेळेससुद्धा विचार करा की आपण त्या दर्जाचा वकील त्या ठिकाणी लावलेला होता. म्हणजे आज ते माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी ते जज म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि <clears throat> ते जज म्हणून कार्यरत आहेत. आम्ही त्यांचं सजेशन घेतलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की संघटनेच्या माध्यमातून दाखल करू नका, संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला दाखल करता येणार नाही. त्यासाठी जो व्यक्ती एफेक्टेड आहे, ज्याच्यावरती तो अन्याय होतो, त्या व्यक्तीला ती याचिका दाखल करावी लागेल. त्यामुळं त्यावेळेस आम्ही संघटनेच्या माध्यमातून याचिका दाखल करणार होतो, परंतु ती आम्हाला दाखल करता आली नाही आणि ती वैयक्तिकरित्या जे शिक्षणसेवक होते, राम जाधव सर असतील, वैभव फटांगरे सर असतील, यांच्या माध्यमातून आम्ही ती याचिका त्या ठिकाणी दाखल केली. आता दाखल करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की जिल्हा परिषदच्या सेवा शर्ती ज्या नियम आहेत त्या वेगळ्या असतात. अनेक जण म्हणतात, सर तुम्ही याचिका दाखल करा. याचिका दाखल मी तर आत्तापर्यंत अनेक याचिका आपण दाखल केले आहेत आणि त्या याचिकेच्या माध्यमातून आपण लढलेलो सुद्धा आहेत. परंतु आपल्याला याचिका दाखल लगेच का करता येत नाही, याचं कारण असं आहे की सेवा शर्ती ज्या याच्या महाराष्ट्र जिल्हा परिषदच्या जिल्हा सेवा शर्ती असतात त्या वेगळ्या आहेत. आणि जर तुम्हाला शिक्षणसेवक असेल, शिक्षक असेल, या कर्मचाऱ्याला जर याचिका दाखल करायची असेल तर त्याला संबंधित CEOची परवानगी घेणं आवश्यक असतं. तुम्ही CEOची जर परवानगी घेतली नाही तर उद्या कोणी आक्षेप घेतला तर तुमच्यावरती शिस्तभंगाची कारवाई त्या ठिकाणी CEOच्या माध्यमातून होऊ शकते. त्यामुळं अनेक जण, मी काल पोस्ट बघितली, त्यामध्ये अनेक शिक्षणसेवकांनी नावं जोडलेले त्या ठिकाणी पाहिले आहेत, म्हणजे त्यांचे नावं जोडलेले पाहिले. तर त्या शिक्षणसेवकांना सेवा शर्ती नियम माहीत नसल्यामुळं कदाचित त्यांनी ते त्याच्यामध्ये नावं टाकली असतील. परंतु जे वयस्कर शिक्षक आहेत किंवा एखादे अधिकारी असतील त्यांना तुम्ही विचारा की आम्हाला याचिकामध्ये सहभागी होता येतं का, नाव टाकता येतं का, हे पहिली माहिती घ्या. कारण शिक्षणसेवकांना किंवा शिक्षकाला ही CEOची परवानगी घेऊनच त्या ठिकाणी याचिका दाखल करायची असते, तोपर्यंत त्याला याचिका दाखल करता येत नाही. आणि अनेक जण ते याचिका दाखल करण्यासाठी पुढे येत होते. आता काही म्हणे त्रयस्थ व्यक्तीकडनं, तर अफेक्टेड जे असतात ना, ज्यांच्यावरती अन्याय झालेला असतो, तर कोर्ट त्याला एंटरटेन करतं, बाकीच्या लोकांना नाही. नाहीतर आपल्याकडे याचिका टाकायला भरपूर होते. संघटना रजिस्टर्ड आहे, आपण एखाद्या आपण संघटनेच्या नावानं पण याचिका दाखल करू शकलो असतो, किंवा अजून एखाद्या त्रयस्थ व्यक्तीच्या नावानं जो एखादा D.Ed B.Ed धारक आहे आपला, किंवा तो शिक्षक म्हणून लागणार आहे, त्याच्या माध्यमातून दाखल करता आली असती. परंतु जो जो अफेक्टेड आहे, ज्याला तो ज्याच्यावरती ते अन्याय होतो त्या व्यक्तीनं ती याचिका दाखल करणं अपेक्षित असतं, असं कोर्टाचं म्हणणं आहे. आणि हे मी सांगितलेलं नाही, तर माननीय ॲडव्होकेट ज्यावेळेस आम्ही ते याचिका करते म्हणून त्यांच्याकडे गेलो होतो तर त्यांनी स्वतः सांगितले आणि ते जज आहेत, सध्या ते जज म्हणून नियुक्त आहेत. त्यामुळं कुठलाही निर्णय घेत असताना त्याचा निर्णय म्हणजे हे करत असताना आम्ही अभ्यासपूर्वकच निर्णय घेत असतो. कुठलाही निर्णय उठसूट कोणीतरी म्हटलं हे करा ते करा असं नाही. आजपर्यंत निर्णय कुठल्याही शिक्षण सेवकावरती चुकीची माहिती देऊन किंवा त्यांच्यावर काही प्रॉब्लेम येईल या पद्धतीनं नियोजन आम्ही करत नाही आणि करणारही नाही. त्यामुळं आगामी काळामध्ये काही गोष्टी आम्ही ठरवल्या आहेत, त्यात मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु मित्रांनो, एक पत्र आहे, हे पत्र पुणे जिल्हा परिषदेचं आहे. हे प्रत्येक जिल्हा परिषदेला एकच नियम असतात. आता काही म्हणतात की हे पुणे जिल्हा परिषदेचे, परंतु महाराष्ट्र सेवा जे वर्तणूक, जिल्हा सेवा वर्तणूक जे नियम आहेत हे प्रत्येक जिल्ह्याला सेम असतात. आता याच्यामध्ये त्यांनी काय दिलं आहे की COकडे यांनी परवानगी मागितलेली नव्हती, म्हणजे याचिका दाखल केल्यावर पुन्हा परवानगी त्यांनी मागितलेली होती. तर त्या पत्रामध्ये असं नमूद केलेलं आहे की उपरोक्त विषयाच्या संदर्भी अर्जान्वये श्री फंड सुनील विठ्ठल उपशिक्षक व इतर 25 प्राथमिक शिक्षकांनी दिनांक 28 जुलै 2025 रोजी उच्च न्यायालय मुंबई येथे जिल्हांतर्गत बदल्याबाबत रीट याचिका दाखल केली असून सदरची रीट याचिका दाखल केल्यानंतर कार्यालयाकडे पूर्व परवानगी मिळणे याबाबत विनंती अर्ज केलेला आहे. संदर्भी पत्र 2 अन्वये पुणे जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातील सर्व कर्मचारी स्थायी किंवा अस्थायी, अस्थायी म्हणजे कोण? आपण येतो अस्थायी, आपण सध्या आपल्याला स्थायित्व मिळालं आहे का नाही मिळालं आहे, म्हणजे आपण कोण येतं? अस्थायी आहेत. त्यामुळं हे लक्षात घ्या. अस्थायी शासन व जिल्हा परिषदच्या विरोध मे न्यायालयामध्ये परस्पर याचिका दाखल करत असल्याचे निदर्शनात येत आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रकरणाची संख्या वाढत आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम 1967 मधील 6(1 मध्ये नमूद केलेल्यानुसार जिल्हा परिषद कर्मचारी त्याला निकट दुय्यम असलेल्या प्राधिकरणाखेरीज अन्य कोणत्याही वरिष्ठ प्राधिकरणाशी कोणताही थेट पत्रव्यवहार करता येणार नाही. महाराष्ट्र शासन ग्रामविकास यांच्याकडील परिपत्रक संकीर्ण 50/5070/ प्रक्र 416 असता 9 दिनांक 5/10/17नुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961मधील विहित अधिकारानुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा 1967नुसार सेवेच्या विहित अटी शर्तीमधील रजा, सेवानिवृत्ती, निवृत्तीवेतन, प्रवास भत्ता, शिक्षा, वेतनवाढ, ज्येष्ठता, पदोन्नती या सर्व बाबी संदर्भात निर्णय घेण्यास नियुक्ती प्राधिकारी सक्षम आहेत. तसेच मानीव दिनांक देण्याबाबतचे अधिकार माननीय इथं मानीव दिले, एक मिनिट हां, दिनांक देण्याबाबतचे अधिकार माननीय विभागीय आयुक्तांना प्रदान आहेत. माननीय विभागीय आयुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदच्या अखत्यारीतील बाबीविषयी थेट न्यायालयात जाणे ही बाब सर्व अयोग्य असून नियमोचित नाही.
उपरोक्त नमूद बाबीवर नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेला निर्णय अमान्य असल्यास माननीय विभागीय आयुक्तालयाकडे दाद मागता येईल. माननीय विभागीय आयुक्तांच्या निर्णयाने समाधान न झाल्यास राज्य शासनाकडे अर्ज करता येईल व राज्य शासनाकडे दाद मागूनही अपिलार्थी शंकित असल्यास न्यायालयात दाद मागता येईल. त्याप्रमाणे विहित प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केल्याशिवाय न्यायालयात याचिका दाखल करता येणार नाही नसल्याबाबत यापूर्वीच कळवण्यात आलेले आहे. सदर प्राथमिक शिक्षकांनी माननीय न्यायालयात दाव घेतली विहित प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केल्याचे दिसून येत नाही. सदर बाब ही शासकीय आदेशांचे उल्लंघन करणारी असून गंभीर स्वरूपाची आहे. तरी सदर प्राथमिक शिक्षकाविरुद्ध महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा शिस्त अपील नियम 1964 मधील तरतुदीनुसार कारवाई करण्याबाबतचा कारणे दाखवा नोटीस आपल्या स्तरावरून 7 दिवसात खुलासे घ्यावेत व खुलासे समाधानकारक न झाल्यास वाटल्यास शिस्त व अपील नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करावी, असं शिक्षणाधिकाऱ्यांनी ते पत्र म्हणजे पंचायत समितीला दिलेलं आहे. ते जे संबंधित गट शिक्षणाधिकारी वगैरे असतील. आत्ता मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की या पत्रानुसार एक गोष्ट तुम्हाला कळालेली असेल की सेवा शर्ती जे नियम आहेत, हे सेवा शर्तीचे नियम 1967, 1961 हे त्याच्यामध्ये जे दिलेले आहेत, तर सर्वात पहिले आपल्याला शिक्षक झालो तर आपल्याला ते सेवा शर्तीचे नियम अटी हे यावरती अभ्यास करावा लागणार आहे. आणि त्यानुसार त्यानंतरच म्हणजे काही लोक जे ग्रुपमध्ये टाकतात की कोणी जाऊ शकतं किंवा हे करता येईल ते करता येईल, तर असं नाही आहे. त्या पहिल्या त्याचा अभ्यास करा आणि नंतर त्या त्या ठिकाणी निर्णय घ्या. आता पुढं शिक्षण सेवकाच्या संदर्भात काय करायचं, तर यांनी सांगितल्याप्रमाणे मी उद्या किंवा परवा माननीय COकडे अर्ज करतो आहे याचिका दाखल करण्यासाठी. आपले काही शिक्षणसेवक आहेत ते आणि आम्ही याचिका दाखल करण्यासाठी CO मॅडमकडे आमच्या अपील करणार आहेत किंवा मागणी त्या ठिकाणी हे पत्रव्यवहार करणार आहेत. त्यांनी परवानगी दिल्यानंतर पुढील कारवाई किंवा पुढील जे काही नियोजन असेल ते आपण करूच. परंतु तत्पूर्वी दिवाळीमध्ये 15-20 दिवसाच्या त्या ठिकाणी जे सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्यामध्ये आपण जे काही आमरण उपोषण असेल, मी मागे बोललो होतो, तर पालक जे आहेत आणि शिक्षणसेवक आपण सर्व मिळून महाराष्ट्रातले दिवाळीमध्ये त्या ठिकाणी एक मोठं नियोजन करूया. आणि 100% सांगतो की आत्तापर्यंत माननीय शालेय शिक्षण मंत्र्याकडनं कुठलंही आउटपुट किंवा कुठलंही त्यांच्याकडनं एक शब्दसुद्धा त्या शिक्षणसेवकाच्या बाबत त्यांनी दिलेला नाही आहे किंवा ते बोलायला तयार नाहीत. परंतु या पद्धतीनं जर ताकद लावली तर 100% आपल्यावरती काही ना काहीतरी ते निर्णय घेतील, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. पुढील नियोजन असणार आहे, एक तर संघटनेची नोंदणी आपण त्या ठिकाणी करणार आहोत, त्याबाबतची सविस्तर माहिती लवकरच मी तुम्हाला देतो.
याचिकेसाठी कुठलीही घाई न करता व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन वकिलांशी बोलून आपण ते पुढील मार्ग त्या ठिकाणी अवलंबणार आहोत. आणि एकदम चांगला वकील, आपण यापूर्वीसुद्धा बघितलं असेल की चांगले वकीलच आपण त्या ठिकाणी प्रेफर करतो आणि देतो. आत्तासुद्धा एक चांगला वकील या ठिकाणी आपण त्यांना देऊन पुढील नियोजन त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.